मित्रांनो, आता पिक विमा भरणे सुरू झालेला आहे. यासाठी आता 31 जुलै 2025 पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने पिक विमा भरू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला CSC केंद्रावर जाऊन पिक विमा भरायचा आहे. पूर्वी आपण 1 रुपयामध्ये पिक विमा भरत होतो आणि ते शासनाने प्रोव्हाइड करून दिलं होतं. परंतु मित्रांनो, आता यामध्ये बदल केलेला आहे. आपण अगोदर जसा पिक विमा भरत होतो, म्हणजे आपण पैसे देऊन पिक विमा भरत होतो, आता त्याच पद्धतीने आपल्याला आता पिक विमा भरावा लागणार आहे. तर आपल्याला सुद्धा आता पिक विमा भरायचा असेल तर आपल्याला पैसे द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, आता शासनाने प्रत्येक पिकासाठी वेगवेगळे दर ठरवून दिलेले आहे, म्हणजेच प्रीमियम आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या पिकासाठी किती प्रीमियम द्यावा लागणार आहे, म्हणजे किती विमा भरावा लागणार आहे, तर ही प्रोसेस आपण ऑनलाईन बघू शकतो की कोणत्या पिकासाठी किती विमा भरावा लागणार आहे. मित्रांनो, ही प्रोसेस कशी बघायची तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मग बघूया ऑनलाईन.
मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, आता दुसरं जे ऑप्शन आहे यामध्ये कॅल्क्युलेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, एक हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सीझनमध्ये आपल्याला खरीप हंगाम निवडून घ्यायचा आहे. म्हणजे आता सध्या खरीप हंगाम चालू आहे, त्यामुळे आपल्याला खरीप हंगाम निवडायचा आहे. त्यानंतर वर्ष निवडून घ्यायचं आहे 2025. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला इथे स्कीम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला इथे दोन स्कीम बघायला मिळतात, प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि weather based crop insurance scheme. आता सध्या प्रधानमंत्री फसल विमा योजना चालू आहे, त्यामुळे आपल्याला वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला राज्य निवडून घ्यायचं आहे. आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते चूज करायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा इथे निवडून घ्यायचा आहे आणि क्रॉपवरती क्लिक करून जे काही आपल्याला कोणत्या पिकाचा इथे विमा बघायचा आहे ते पीक आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. समजा आपल्याला इथे कापसाचा विमा बघायचा आहे तर कापूस या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आपल्याला इन हेक्टर्स म्हणजे आपल्या इथे आता क्षेत्र टाकायचं आहे. आपल्याला जेवढ्या क्षेत्राचा इथे प्रीमियम बघायचा आहे तर ते क्षेत्र इथे टाकायचं आहे आणि कॅल्क्युलेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर हे पेज ओपन झाल्यानंतर आपण इथे बघू शकता sum assured in RS hectare, म्हणजे आपलं 70% विमा पास झाला तर आपल्याला एक हेक्टरसाठी 60,000 रुपये मिळणार आहे. त्यामध्ये फार्मर शेअर तर आपल्याला 1.5% इथे भरावा लागणार आहे. कट ऑफ डेट म्हणजेच आपल्याला 31/7/2025 पर्यंत ऑनलाईन विमा भरण्यासाठी तारीख दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण आता कापसाचा विमा 1 हेक्टरसाठी भरलेला आहे. त्यासाठी आपल्याला इथे प्रीमियम पेड बाय फार्मर म्हणजे 900 रुपये आपल्याला इथे भरावे लागणार आहे. तर मित्रांनो, आता समोरच्या कॉलममध्ये आपण इथे बघू शकता सम ॲश्युअर्ड इन RS, म्हणजे आता आपण 1 हेक्टरसाठी विमा भरलेला आहे तर 70% पास झाला तर आपल्याला 60,000 रुपये पर हेक्टर विमा कवच मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इथे जो काही आपला विमा आहे, प्रीमियम आहे, तर ते अशा पद्धतीने बघू शकतो. इतर पिकांचा सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीचं बघायचं आहे. समजा मित्रांनो, आपल्याला काही गुंठ्यामध्ये इथे प्रीमियम काढायचा असेल तर तो कसा काढायचा, वरती आपल्याला I button दिसत असेल त्यावर क्लिक करा आणि तो पूर्ण व्हिडिओ बघून.